एक जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्ष. जानेवारी दोन हजार सव्वीस हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. हा दिवस प्रत्येकासाठी आनंद आणि उत्साह घेऊन येतो. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सकाळी घरात आनंदाचे वातावरण असते. आई वडील आणि घरातील मोठे एकमेकांना शुभेच्छा देतात. मित्रमैत्रिणींना फोन आणि संदेश पाठवले जातात. काही लोक या दिवशी देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतात. आम्हीही देवाला नमस्कार करून नवीन वर्ष चांगले जावो अशी प्रार्थना करतो. घरात गोड पदार्थ बनविले जातात आणि सर्वजण एकत्र जेवतात. नवीन वर्षाच्या दिवशी अनेक जण नवीन संकल्प करतात. मीही यावर्षी मन लावून अभ्यास करण्याचा संकल्प केला आहे. वेळेचा योग्य उपयोग करणे आणि मोबाईल कमी वापरणे ठरविले आहे. आई वडिलांचे ऐकणे आणि शिक्षकांचा आदर करणे हे मी ठरविले आहे. नवीन वर्ष म्हणजे नवी सुरुवात असते. जुन्या चुका मागे टाकून पुढे चांगले वागण्याची संधी असते. एक जानेवारी दोन हजार सव्वीस हे वर्ष सर्वांसाठी सुखाचे आणि यशाचे जावो अशी माझी मनापासून इच्छा आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयोगी वाटली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि Online Classroomला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.